स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत येथील महिलेला लग्नाचं आमिष दाखवत तरुणानं तब्बल 8 लाखाची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. दरम्यान पीडित महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आपली फसवणूक झाल्याची तक्रार दाखल करताच कर्जत पोलिसांनी या आरोपीच्या नाशिक येथून मुसक्या आवळल्या. 29 वर्षीय प्रतीक संजय देवरे असं या आरोपीचं नाव असून या आरोपीनं पीडित महिलेसोबत सोशल मीडिया या मेट्रोमनी साईटवर ओळख निर्माण केली होती. मूळचा धुळे जिल्ह्यातील राहणारा आरोपी प्रतीक संजय देवरे हा नाशिक येथे राहत असल्याची माहिती कर्जत पोलिसांकडून समोर आली. पीडित कर्जत येथील महिला आणि प्रतीक संजय देवरे यांची ओळख Shaadi.com matrimony या लग्न जुळवणाऱ्या वेबसाईटवरून झाली होती. या दोघांमध्ये बोलणे चालणे फोनवरून नेहमी होत असल्यानं सुरुवातीला चांगली मैत्री जमली होती. या दरम्यान आरोपी प्रतीक संजय देवरे यानं पीडित महिलेला लग्नाची अटकळ टाकत लग्न करण्याची मागणी केली होती. दरम्यान हे सर्व बोलणं चालणं होत असताना प्रतीक देवरे यानं महिलेला आपण बियर शॉप टाकत आहोत, त्यामुळे आपल्याला पैशाची मदत करावी म्हणून महिलेकडून वेगवेगळ्या बँक खात्यात गुगल पे, फोन पे अशा माध्यमातून 7 लाख ऑनलाईन पद्धतीनं घेतले होते, तर 90,000 रोख रक्कम भेटी दरम्यान घेतले होते. पैसे परत करण्याच्या बोलीवर ही रक्कम पीडित महिलेकडून घेतल्यानं जेव्हा पैसे परत करण्याची वेळ आली तेव्हा आरोपी हा वेळ काढू पाहत होता. लग्नासाठी विचारणा केली असता तेही चालढकल करत असल्यानं आपली फसवणूक झाल्याचं महिलेला समजलं. त्यामुळे पीडित महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांना माहिती दिली असता तक्रार नोंद करण्यात आली. अखेर या आरोपीचा शोध घेण्यासाठी एक पोलीस पथक तयार करण्यात आल्यानंतर आरोपी प्रतीक संजय देवरे याला नाशिक येथील कर्जत पोलीस ठाण्याचे तपासिक पोलीस हवालदार समीर भोईर, कीर्ती गायकवाड, स्वप्नील ऐनकर यांनी मुसक्या आवळल्या. पोलीस तपासात आरोपी प्रतीक संजय देवरे यांनी अनेक महिलांची फसवणूक करत त्यांच्याकडून लाखो रुपये लुटल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान अधिक तपास कर्जत पोलीस करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.